नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण हिवाळा विशेष आणि खानदेश स्पेशल गुरमयी रोटी कशी तयार करायची ते बघणार आहोत. गुरमयी रोटीसाठी लागणारा मसाला आणि त्यापासून गुरमयी रोटी कशी तयार करायची दोघंही मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर सर्वात आधी आपण गुरमयी रोटीसाठी मसाला कसा तयार करायचा ते बघूया. तर मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक चमचा भरून लवंग घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा भरून मी इथे मसाला वेलची घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी वेलदोडे घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा इथे काळी मिरी घेतलेली आहे. तर चमचाने घेत असाल तर या सर्व वस्तू तुम्हाला एकाच चमच्याने मोजून घ्यायची आहे. वजनाने म्हणाल तर या सर्व वस्तू इथे मी 5-5 ग्रॅम घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला इथे लेंडी पिंपळी, पान पिंपळी आणि गाठी पिंपळी या 3 प्रकारच्या पिंपळी लागणार आहेत. तर या तिघही पिंपळीचे प्रकार मी मोजून 10-10 ग्रॅम एवढे घेतलेले आहे. जर तुम्ही चमच्याने घेत असाल तर लवंग, वेलदोडे याच्या दुप्पट या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. म्हणजे 2-2 चमचे ह्या 3 प्रकारच्या पिंपळी तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला सुंठ लागणार आहे. तर इथे मी 10 ग्रॅम एवढी सुंठ घेतलेली आहे. याशिवाय आपल्याला इथे दालचिनी लागणार आहे. तर इथे मी 10 ग्रॅम दालचिनीसुद्धा घेतलेली आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला इथे भाजून घेण्याची काहीही एक गरज नाही. तर इथे या सर्व वस्तू आपण मिक्सरमध्ये छान बारीक अशा तयार करून घेणार आहोत. इथे मी सुंठ आणि दालचिनी थोडी फोडून घेतलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित बारीक व्हाव्या या वस्तू. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या सर्व वस्तू आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. अगदी बारीक असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटेल की थोडा जाडसर आहे तर तुम्ही इथे चाळून घेऊ शकता, परंतु अगदी छान असा बारीक हा मसाला बनवून तयार झालेला आहे. गुरमयी रोटीचा हा मसाला एक वेळा बनवून तुम्ही 2 ते 3 महिने अगदी सहज आरामात घरामध्ये करून वापरू शकता. हा मसाला कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचा आहे. गुरमयी रोटीशिवाय तुम्ही हा मसाला चहामध्ये थोडा वापरू शकता किंवा 1 ते 2 कप पाण्यामध्ये थोडा मसाला आणि गूळ घालून तो काढा तयार करू शकता, जर तुम्हाला सर्दी आणि खोकला असेल तर. तर हा मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. आणि आता या मसाल्यापासून आपल्याला गुरमयी रोटीसाठी स्टफिंग तयार करायचं आहे. ते कसं तयार करायचं ते बघूया. इथे मी अगदी बारीक खिसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. अर्धा कप एवढा हा गूळ आहे. गूळ तुम्ही इथे कोणताही वापरू शकता. तर इथे गूळ घेत असताना तो छान बारीक खिसून घ्यायचा आहे. गोळे नसावे गुळाचे. थोडा कोरडा गूळ घेतला तरी चालेल आणि थोडा ओला गूळ घेतला तरीही चालेल, चिकीचा गूळ नाही घ्यायचा. तर इथे आपल्याला मसाला घालायचा आहे. तयार करून घेतलेला gurmai roticha masala 1 चमचा भरून मी इथे घातलेला आहे. हा मसाला चवीला खूप उग्र असतो आणि तीव्र असतो, त्यामुळे आपल्याला हा मसाला थोडा कमी घालायचा आहे. गूळ आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचे खडे राहायला नको, खडे राहिले तर पोळी व्यवस्थित लाटली जाणार नाही, ती फुटायला लागेल.
gurmai roti बनवण्यासाठी आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर जशी आपण नेहमी पोळीसाठी कणिक मळून घेतो तशीच ही कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मी इथे या गुरमई रोट्या बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ही कणिक काढून घेतलेली आहे. कणकेमध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप आपल्या चवीनुसार आपल्या आवडीनुसार वापरू शकता. मी इथे तेल घातलेलं आहे. कोरड्या वस्तू आधी सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून छान मऊ अशी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने छान अशी मऊ कणिक आपण मळून घेऊया. कणिक मळल्यानंतर साधारण 5 मिनिटं हिला आपण आराम द्यायचा आहे. कणिक मळून झालेली आहे. आता यावर थोडं मी तेल घालते आहे आणि तेल व्यवस्थित कणकेत मुरेपर्यंत ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळून तयार झालेली आहे आणि आता आपण याची gurmai roti तयार करायला घेऊया. तर एक गोळा मी इथे घेतलेला आहे. थोडा हलकाच पुरी एवढा लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो त्याच पद्धतीने ही आपल्याला पोळी अशी भरून घ्यायची आहे. तर हे जे तयार आपण स्टफिंग केलेलं आहे ते भरायचं आहे व्यवस्थित. ही जी तयार करून घेतलेली पारी आहे ती सारण भरल्यानंतर बंद करायची आहे आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. छोट्या छोट्या अशा ह्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही पोळी आवर्जून खानदेशामध्ये बनवली जाते. हिवाळा किंवा पावसाळा या दोन ऋतूमध्ये ही पोळी आवर्जून तयार केली जाते. लक्षात ठेवायचं आहे, ही पोळी खूप जास्त तीव्र असते, म्हणजे हा मसाला खूप जास्त तेज असतो. त्यामुळे ज्यांना पाईल्स किंवा मूळव्याधचा त्रास असेल अशांनी ही पोळी खाणं टाळायचं आहे. ज्या महिलांना, ज्या बायकांना दिवस असतील अशांनीसुद्धा गरोदरपणामध्ये ही पोळी खाणं टाळायचं आहे. ही गरम असते, खूप जास्त मसालेदार असते, त्यामुळे परंतु ही पोळी बाळंतपणामध्ये आमच्याकडे आवर्जून त्या बाळंतिणीला खायला दिली जाते. 2-2 4-4 दिवसाच्या अंतराने ही एक पोळी त्या बाईच्या आहारामध्ये ही दिली जाते. तुम्ही ही पोळी शेकत असताना इथे तेल किंवा तूप वापरू शकता. छान पौष्टिक अशी ही पोळी असते. यामुळे कफाचा त्रास होत नाही, सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही, शरीराला ऊब देणारी अशी ही पोळी असते. त्यामुळे ही पोळी आयुर्वेदिक दृष्टीने खूप पौष्टिक मानली जाते. मस्त खरपूस अशी ही पोळी दोघी बाजूंनी छान शेकून तयार झालेली आहे. ही gurmai roti इथे बनवून तयार झालेली आहे. या थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी Jalgaon Tadka Recipeला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण अशाच एका छान रेसिपीसोबत, खमंग खरपूस रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.